Pimpri Chinchwad मधनं Ajit Pawar गटाच्या माजी नगरसेवकांनी शरद पवारांची भेट घेतल्याची माहिती समोर येते. शहराध्यक्ष अजित गव्हाणे, राहुल भोसले, समीर मासुळकर, पंकज भालेकर यांच्यासह काही माजी नगरसेवकांनी शरद पवारांची भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या भेटीचं वृत्त खरं असल्याचं Sharad Pawar यांनीही म्हटलेलं आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र राहावं असं त्यांना वाटतंय, आम्ही त्यांचं स्वागत करू असं पवारांनी म्हटलंय. भेट घेणाऱ्यांमध्ये माजी आमदार विलास लांडे यांचा मुलगा विक्रांत लांडे यांचंही नाव असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. त्यामुळे Pimpri Chinchwad मध्ये Ajit Pawar गटाला मोठा धक्का बसणार असल्याची चर्चा सुरू आहे.
नगरसेवकांनी आम्हा लोकांची भेट घेतली, आजही भेटणार आहे. आनंद आहे की त्या सगळ्यांना असं वाटतं महाराष्ट्राच्या हितासाठी आपण एकत्र राहावं. जे काही निर्णय आपण घेतले ते हितासाठी नव्हते, ह्या निष्कर्षाशी ते लोक यायला लागले आणि त्यांचं स्वागत करू.
Zee चोवीस तास.